प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग, घेतलेला अभंग जगतवंदनीय जगद्गुरु वैराग्याचे महामेरू संत शिरोमणी असे भगवंताच लाडके भक्त असणारे माझे देहुनिवासी तुकोबाराय यांचा शुद्ध मराठीतला, साध्यातल्या साध्या माणसाला समजेल असा सोप्या भाषेतला आणि विशेष आईचं महत्त्व समजून देणारा आणि चार चरणाचा अभंग. विठ्ठल. त्याचबरोबर सेवेचा थोडक्यात परिहार. ज्या निमित्ताने तुम्ही आम्ही आज सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. माझा आवाज क्लिअर येतोय का पुरुष मंडळी? ओके. ज्या निमित्ताने तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत, कैलासवासी सौ हौसाबाई मारुतराव माळी या मातोश्रींना अखेरचा निरोप देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. सगळ्यात अगोदर भगवंताने त्या मातोश्रींना आपल्या चरणी विलीन करून घ्यावं, पुण्य पदरी बांधावं अशी पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करू आणि कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करू. विठ्ठल. विषय ऐका पुढचा. आता ज्यांच्या सत्तेने पकवाजवाले पकवाज वाजवतात, गायक वृंद गातात, ज्यांच्या सत्तेने टाळकरी टाळ वाजवतात, विनेकरांनी विना घेतलेले आहे, ज्यांच्या सत्तेने हा देह बोलतो आहे, ज्यांच्या सत्तेने तुम्ही इथं बसलेला आहात, नवे नवे अख्खं विश्व ज्यांच्या सत्तेने चाललेलं आहे, सगळ्यात अगोदर त्या भगवंताचं नामस्मरण.
पांडुरंग का प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग
प्रथम नमन,
पांडुरंग
प्रथम नमन.
दुसरे चरण
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्त्वमस्यादिलक्षणम एकम नित्यमिमलमचलम सर्वादि साक्षभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुतं नमामि, सद्गुरुतं नमामि.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. प्रथम नमन करू गणनाथा उमाशंकराचे सुता, चरणावरी ठेवणी माथा साष्टांग्याता दंडवत. दुजी बंधू सारजाजी चतुराननाचे आत्मजा, वाक सिद्धी पावी सहजा तिच्या चरणोजा दंडवत. आता बंधू देव ब्राह्मण ज्यांचिनी पुण्य पावन, प्रसन्न होती श्रोते जन तया नमन माझे दंडवत. आता बंधू साधू सज्जन रात्रंदिवस हरीचे ध्यान, विठ्ठल नाम उच्चारित जन तया नमन माझे दंडवत. आता बंधू रंगभूमिका कीर्तनी उभे होते लोक, टाळ मृदुंग श्रोते देखा तया नमन माझे दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोले बोबडिया बोला, अज्ञान म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा मने विठ्ठल.
विठ्ठल.
लेकुराचे हितव आहे माऊलीचे चित्त, इशी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती, पोटी भारव आहे त्यांचे सर्वस्व हीच आहे. तुका म्हणे माझे तुम्हा संत वरी ओझे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग, घेतलेला अभंग जगतवंदनीय जगद्गुरु वैराग्याचे महामेरू संत शिरोमणी असे भगवंतच लाडके भक्त असणे माझे देहुनिवासी तुकोबाराय यांचा आहे. विशेषतः आज एका मातोश्रींना अखेरचा निरोप देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. स्वर्गवासी हौसाबाई मारुती माळी या मातोश्रींनी यहलोकीचा प्रवास संपवलेला आहे, परलोकीच्या प्रवासाला ते गेलेले आहेत. पहा, त्यांच्या पाठीमागं त्यांचे पतिराज आहेत, त्यांची दोन मुलं आहेत, एक कन्या आहे. खऱ्या अर्थाने अविनाश भाऊ असतील, सुहास भाऊ असतील, सुषमाताई असतील आणि त्यांचे बाबा मारुती भाऊ माळे असतील. तुम्ही आम्ही इथं आहोत तोपर्यंत या दुःखात सहभागी आहोत, बरोबर की नाही महाराज? आपण इथं आहोत तोपर्यंत या दुःखात सहभागी आहोत. आपण इथून उठलो, जागा सोडली, रोड क्रॉस केला, आपल्या कामात आपण विसरून जाणार आहोत. पण खरं दुःख आहे या दोनही बंधुराजांना, त्यांची बहीण आहे खऱ्या अर्थाने सुषमाताई त्यांना, आणि त्यांचे बाबा आहेत खऱ्या अर्थाने मारुती भाऊ माळी यांना. जी बायको आपल्यासोबत सप्तपदी चालून येते, आयुष्यभर आपल्या सुखात सुख मानते, दुःखात दुःख मानते. जेव्हा ती आयुष्याची अर्धांगिनी साथ सोडते, काय दुःख असतं. ज्याची बायको गेली एकदा त्यांच्यापाशी बसा आणि त्यांना विचारा. ज्यावेळेस खूप गरिबी होती, अगदी नॉर्मल परिस्थिती होती, तेव्हा आपली आई आपल्यासोबत होती, तेव्हा आपले बाबा आपल्यासोबत होते. अगदी भाजीपाल्याचा व्यवसाय त्यांनी केला, लेकरांना लहानाचं मोठं करायचं, त्यांच्या पायावरती उभं करायचं, चांगल्या पदावरती चांगल्या पोस्टवरती गेल्यानंतर त्यांना चांगलं झालेलं पाहायचं, एक स्वप्न एका आईचं आणि एका बापाचं असतं. एवढं कष्ट जुन्या काळात 10वीपर्यंत शाळा त्यांची झाली. पहा, जुन्या काळात शिक्षण 10वी त्यांच्या मातोश्रींचं, एवढं शिक्षण होऊन सुद्धा लेकरांच्यासाठी अगदी मोलमजुरी म्हणू नका, भाजीपाल्याचं काम म्हणू नका, कसलाही मान अपमान कसल्याही गोष्टीला सामोरे जाऊन त्यांनी आपल्या लेकरांना शाळा शिकवली, स्वतःच्या पायावरती उभं केलं. आणि एवढंच करून त्या थांबल्या नाही, दोघंही उभयतांनी, दोघंही पती पत्नीनी एवढा परमार्थ केला की चांगल्या माणसाला लाजवेल असा परमार्थ केला. अक्षरशः 17 वर्ष वारी या मातोश्रींनी केलेली, पायीवारी. किती? 17 वर्ष. आणि 15 वर्ष त्यांच्या बाबांनी पायवारी केलेली आहे. एवढा परमार्थाचा वारसा या दोन्ही तीनही लेकरांना लाभला. मग अशा मातोश्रींना तुमच्यासारख्याने भावपूर्ण श्रद्धांजली आणि माझ्यासारख्याने भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना थोडंसं लाजल्यासारखं होतं.
त्याच्या पाठीमागचं कारण आपण श्रद्धांजली वाहतोय पण त्यांचं कर्मच एवढं भारी होतं की त्यांच्यासाठी भगवंताने सुद्धा 24 तास स्वर्गाचा दरवाजा उघडा ठेवावा एवढं कर्म त्यांचं भारी होतं. आणि खऱ्या अर्थाने माळी परिवारातील आज या मातोश्री यहलोकीचा प्रवास संपून परलोकीच्या प्रवासाला गेलेले आहेत. खरंच एक विनंती भगवंताला, आपल्या श्रद्धांजलीची आवश्यकता नाही पण तरी सुद्धा एक प्रार्थना, देवा या आईंना तुझ्या चरणी विलीन करून घे, पुण्य त्यांच्या पदरी बांध, अशी भगवंत चरणी प्रार्थना आणि कीर्तन रूपी सेवेला सुरुवात. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
विषय ऐका पुढचा. मी फर्स्ट टाइम तुमच्या गावात आले, असे आसपास मी सगळीकडे आलेले आहे, पण खऱ्या अर्थाने टेमघर महाराज आणि माळी भाऊंचा मला फोन आला, महाराज असा असा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला कार्यक्रमाला यायचं आहे. म्हणलं ठीक आहे, मला वेळ आहे, मी कार्यक्रमाला येते. पण कार्यक्रम कसा आहे, काय आहे, थोडंसं स्वरूप मला त्यांनी सांगितलं. असा असा कार्यक्रम आहे आणि आईंच्या स्मरणार्थ त्रिरत्न हरिपाठ आम्ही प्रकाशित केलेला आहे की आमच्या आईची आठवण, आमच्या आईसाठी पुण्य, कोणत्या पद्धतीने पुण्य ते आमच्या आईला भेटेल याच्यासाठी त्रिरत्न हरिपाठाचं पुस्तकाचं प्रकाशन आम्ही करतो आहोत आणि आमच्या आईसाठी ते पुस्तक आम्ही तयार केलेलं आहे. महाराज बरं का, हेही उल्लेख करा. आणि खरंच आम्ही करतोय. खऱ्या अर्थाने महाराजांच्या विचारांचा वारसा पुनश्च एकदा या माळी परिवाराला लाभला आणि सगळेजणांनी एकत्र येऊन माझ्याशी संपर्क साधला. त्यांच्याचमुळं मी आज तुमची सेवा करू शकते किंवा तुमच्याशी संवाद साधू शकते, म्हणून टेमघर महाराजांचं सुद्धा मनापासून आभार मानते. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
विशेषतः प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. पण बहुतांश लोकांना हे माहीत नसतं की पुण्यस्मरण किंवा वर्षश्राद्ध का साजरं करतात बाबा. आता मला सांगा, घरच्यांना काही काम नाही म्हणून हे नियोजन आहे का? आम्हाला काही उद्योग नाही म्हणून आम्ही एवढ्या लांबून आलोत का? या गायकांना काही काम नाही म्हणून ते आलेत का? नाही. वर्ष श्राद्ध का साजरं करतात त्याच्या पाठीमागचं कारण ऐका. आपलं शास्त्र असं सांगतं, हिंदू धर्माची संस्कृती असं शिकवते की आज ठीक 12 वाजता पिताश्रींचा जीवात्मा भगवंताच्या दरबारात पोहोचतोय. तिथं गेल्यानंतर त्यांना अख्ख्या आयुष्याचा हिशोब द्यायचा आहे. हिशोब द्यायचा आहे, पण कसला हिशोब द्यायचा आहे? किती घरं बांधली हे नाही सांगायचं, किती मुलांना जन्म दिला हाही हिशोब नाही द्यायचा, किती जमीन घेतली हा हिशोब नाही द्यायचा, किती गाड्या घेतल्या हा हिशोब नाही द्यायचा. हिशोब द्यायचा आहे पुण्य किती केलं.
हिशोब द्यायचा आहे, परमार्थ किती केला, चांगले किती वागलात आणि वाईट किती वागलात, हा हिशोब द्यायचा आहे. हा हिशोब देताना थोडंफार जर पुण्य कमी पडलंच, पडणार तर नाहीच, पण जर पडलंच तर आजच्या ज्ञानदानाचं पुण्य त्यांना तिथं भेटणार आहे, आजच्या अन्नदानाचं पुण्य त्यांना तिथं भेटणार आहे. म्हणून श्राद्धाच्या दिवशी ज्ञानदान आणि अन्नदान केलं जातं. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की थोडंफार पुण्य कमी पडलं तर या ज्ञानदानाचं पुण्य त्यांना तिथं भेटावं, अन्नदानाचं पुण्य त्यांना तिथं भेटावं, म्हणून आजचा हा कार्यक्रम. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पण बरीच लोक काय म्हणतात माहिती आहे का, काही काही लोक अशी पण म्हणणार आहेत, महाराज अहो मेलं म्हणजे गेलं, कुणी पाहिलं स्वर्ग आणि कुणी पाहिलं वैकुंठ, अशी म्हणणारे लोक आहेत का नाही आहेत? कारण आम्हाला म्हणतात बरं का, महाराज आहे तोपर्यंत खाऊन पिऊन घ्या. आता आम्हाला शिकवतात, आता काय सांगावं बाई या लोकांना, खाऊ नका या मताचं आम्ही नाही, पिऊ नका असं बी आम्हाला मुळीच म्हणायचं नाही, पण काय खावं काय प्यावं, किंवा कुणी पाहिलं स्वर्ग आणि कुणी पाहिलं वैकुंठ. आपण स्वर्ग पाहिला नाही, आपण वैकुंठ पाहिलं नाही, म्हणजे स्वर्ग नाही का, वैकुंठ नाही का? सोपं सांगू तुम्हाला, सोपं तुमच्या पटकन लक्षात येणे ऐका. आता तुम्ही इथं बसलेली विद्वान मंडळी आहेत, वयोवृद्ध तपवृद्ध छान माणसं आहेत तुम्ही. इथं बसलेल्यांपैकी कोण पाकिस्तानला जाऊन आलंय का? करा बरं जाऊन आलेलं एखादा माणूस आहे असा येणे एखाद्याने वरबोट करा बरं, महाराज मी पाकिस्तानला जाऊन आलोय, आहे कोणी? नाही. एखादं चीनला जाऊन आलोय मी, आहे का एखादं? नाही. कुणी चीन पाहिलं नाही, कुणी पाकिस्तान पाहिलं नाही, कुणी अमेरिका पाहिली नाही, कदाचित कोण रशियाला गेलं नसेल. मग तुम्ही इथं बसून किती गप्पा मारल्या, पाकिस्तान नाही म्हणजे नाही, चीन नाही म्हणजे नाही, रशिया नाही म्हणजे नाही, पाकिस्तानला काय फरक? महिला मंडळी आहे का? चीनला काय फरक? अहो पाकिस्तान पाकिस्तानच्या जागेवर आहे, चीन चीनच्या जागेवर आहे, रशिया रशियाच्या जागेवर आहे, तसं स्वर्ग स्वर्गाच्या जागेवर आहे, वैकुंठ वैकुंठाच्या जागेवर आहे, कैलास कैलासाच्या जागेवर आहे आणि नरक नरकाच्या जागेवर आहे. आपण इथं बसून किती म्हटलो स्वर्ग नाही म्हणजे नाही, स्वर्गाला काय फरक, कैलासाला काय फरक? स्वर्ग स्वर्गात जागेवर आहे, वैकुंठ वैकुंठाच्या जागेवर, कैलास कैलासाच्या जागेवर आहे. आता मी बी जाऊन नाही आले स्वर्गात, नाही तर तुम्हाला सांगितलं असतं खरं वर्णन जसंच्या तसं केलं असतं, पण मी बी काय अजून पाहिलेलं नाही. मला सांगायचं तात्पर्य, ज्या अर्थी शास्त्र सांगतात त्या अर्थी समजून जायचं, सगळं जागच्या जागेवर आहे. अजून तुमचा विश्वास बसत नसेल तर आणखी सोप्या भाषेत सांगते ऐका. असं एक तरी घर आहे का ज्या घरात कोणाची आई गेलेली नाही?
कोणाचे बाबा गेलेले नाहीत, कोणाचा भाऊ गेलेला नाही, कोणाची बहीण गेलेली नाही, कोणाचा मुलगा गेलेला नाही. आहे का असं एखादं घर? प्रत्येक घरात आपल्या कोणी ना कोणी व्यक्ती गेलेली आहे, कोणाचे आजोबा, कोणाचे आजी, कोणी ना कोणी गेलेलं आहे, हो की नाही? मग आपल्या इकडं पद्धत अशी आहे, त्यांचा फोटो घरात लावतात. लावतात का? लावतात का? माझी भाषा कळते का तुम्हाला? नाही तर मी बडबड करते आणि तुम्ही तोंडाकडे बघताय, असं नाही ना? हा, मग थोडं बोलत चला. आमच्या इकडे कसं आहे, माणूस गेला ना मग उचलतात. तुमच्या इकडे कसं आहे? तसंच आहे ना पुरुष मंडळी? हा, मग सेम आहे जरा तुमचं आमचं सेम आहे. माझी.